यावर्षी माझ्याच काही मागण्या पूर्ण कर. बघ जमतंय का? यावर्षी तरी निदान माझ्यासमोर दुसऱ्याचं वाईट चिंतू नकोस. उगीच माझ्या नावाखाली खोटी वर्गणी उचलू नकोस. तुमची लिरिक्स ऐकवत नाहीत मला आणि बघवतही नाही तुमच्या कॉम्प्लेक्सच्या गॅदरिंग मधला नंगा नाच. अशक्य होतं रे मला हे दहा दिवस तुमचा तमाशारूपी उत्सव सहन करणं. हात जोडून मागणं मागतो तुझ्याकडे. जागा हो, सुसंस्कृत हो, खोटेपणा सोड, स्वार्थ सोड, कधीतरी प्रामाणिक होऊन बघ. माणुसकीची नशा चढव, परोपकाराची झिंग चढव, शंभर टक्के मेहनत कर. स्वतःला ईश्वरी अंश मानणाऱ्या लोकांपासून सावध राहा. त्यांच्या आधाराने जगण्याचा प्रयत्न करून स्वतःतला आत्मविश्वास हरवून बसण्यापेक्षा तुझ्यातलं देवत्व मनापासून जप. दहशतीने जग जिंकण्यापेक्षा प्रेमाने मन जिंक. श्रीमंतांचे जोडे पुसण्यापेक्षा गरिबांचे पाय धू. पैशानी श्रीमंत होण्यापेक्षा मनाने श्रीमंत हो. बघ आता यातलं किती तुला झेपतंय. रागावू नकोस भक्ता आणि रित्या हाताने जाऊ नकोस. नेहमीच मागत राहण्यापेक्षा अखंड देत राहण्यातला आनंद तुला लवकर लाभो, हाच माझा आशीर्वाद. भेटूच पुन्हा.